ऐ, कॅमेरा तर बघ.
पालकमंत्री आपल्या सर्वांच्या आणि
एक मिनिट मागे बघा.
आणि आदरणीय भाऊ स्वराज अकॅडमीमध्ये या ठिकाणी उपस्थित झाले, या अकॅडमीच्या कॅम्पसचं उद्घाटन केलं, त्याबद्दल आज या ठिकाणी स्वराज अकॅडमीच्या वतीनं सन्माननीय सुनीलजी सरांच्या हस्ते आदरणीय आमदार जयकुमार गोरे यांचा टाळ्या करा. एकदा सन्मान आणि स्वागत होतं अकॅडमीच्या वतीनं सुनील सरांच्या शुभ हस्ते आणि या वस्तीवरील सर्व ग्रामस्थ मंडळीच्या हस्ते. मान खटावचे विधानसभाचे सदस्य, महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज्यमंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय आमदार जयकुमार गोरे यांचा सन्मान होतो. त्याचबरोबर या ठिकाणी भारतीय जनता
महाराष्ट्र आधार या भारताचा, छत्रपती शिवाजी महाराजांना भगवा झेंडा राजमुद्रा, युद्धकलेचे शिक्षण देणारे शहाजी महाराज, मासाहेब जिजाऊ, ज्या राजाच्या कार्यकर्तृत्वाला, न्यायनीतीला, पराक्रमाला जगाच्या पाठीवर तोड नाही असे छत्रपती शिवाजी महाराज, उभ्या आयुष्यात एकही लढाई न हरण्याचा इतिहास असणारे स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, आईसाहेब अहिल्यादेवी होळकर, नरवीर राजे उमाजी नाईक, तसेच विश्वरत्न भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, तसेच तुमच्या आमच्यासाठी जीवनभर खस्ता खाल्लेल्या, वेळ प्रसंगी जीवाचं बलिदान दिलेल्या सर्वच महामानवांना आणि महामातांना सर्वप्रथम अभिवादन करतो. विचार मंचावर उपस्थित सन्माननीय नामदार जयाभाऊ, बरोबर पाच वर्षापूर्वी पूर्वी पूर्वी भाऊ माझ्या बड्डेला आले होते एका छोट्या कार्यकर्त्याला, आणि मी रिटायर होऊन जस्टच पंधरा दिवसापूर्वी रिटायर आलो होतो आणि भाऊंनी माझ्या बड्डेला येणं माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. आणि भाऊ त्या दिवशी तुम्हाला म्हटला होता की कमी वेळेत जास्त मित्रांचा तुम्ही संग्रह केला. त्या दिवशी फक्त पन्नास साठ जणच होते. आज अकराशे चाळीस विद्यार्थी आपल्याकडं आणि तालुक्यातलं नव्हे तर महाराष्ट्रातल्या पंधरा जिल्ह्यात माझे मित्र आहेत. आणि हे तुम्ही त्या दिवशी मला जे जे सांगितले कमी वेळेत जास्त मित्रांचा संग्रह, ती प्रेरणा माझ्यासाठी. आणि सुनील काटकर आज टॉप पे आहे आणि म्हणून टॉपच्या अकॅडमीमध्ये मी जयाभाऊंचं, वणी साहेबांचं, आपल्या सर्वांचंच खूप खूप स्वागत करतो. आणि अगोदरच मी जयभाऊंना या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचं मनापासूनच या ठिकाणी आभार व्यक्त करतो. जयाभाऊ या ठिकाणी येणं आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, तसं महाराष्ट्रासाठीच मोठी गोष्ट आहे. पण एका छोट्या कार्यकर्त्याला इतका मान सन्मान देणं आणि ते माझ्यासाठी खूप जास्त स्पेशल आहे. भाऊ, तुम्ही आम्हाला जो रस्ता दिला ह्या रस्त्यावर आम्ही कमरभर कमरेभर चिखलात आम्ही जात होतो. अनेक आपली मुलं त्या ठिकाणी सायकलवर घसरून पडून त्या ठिकाणी जखमी झाली होती. रस्त्याची अशी गोलाकार अवस्था होती, इकडे गेलं घसरून मध्ये यायचं, तिकडून गेलं का मध्ये यायचं, मधनं चिखलाचा पूर्ण असं वाहिलेलं असायचं. म्हणून हा रस्ता फक्त रस्ता रस्ता नाही तर ही ह्या भागासाठी असणारी रक्तवाहिनी आहे. आणि तुम्ही आम्हाला रक्तवाहिनी दिली म्हणून आम्ही रक्तापासून तुमच्या बरोबर आहे. इथून पुढं भाऊंना या भागात मत मागायला यावं लागणार नाही याची मला खात्री आहे. आणि आम्ही तुम्हाला याची गरज येऊ देणार नाही, आम्ही तुमच्याकडे येऊ. आता दहिवडीत अशी हवा सुटली की तुम्हाला उपनगराध्यक्ष, नगरसेवक अजिबात हौस नाही. खास करके विजय काशी मला सारखे मिळत असतात, नंबर लावायचा बरं का. मी भाऊंच्या वर आहे, नगरसेवकच आहे, रस्ता आमचा नगरसेवक होता, आम्हाला नगरसेवक भेटलाय. म्हणून आता समोर बसले विद्यार्थी आपल्यासाठी खूपच ही मोठी गोष्ट आहे. टाळी अशी वाजली पाहिजे की हा वाजवा. दहिवडीतला एक विरोधक म्हणला स्वराज अकॅडमी संस्थापक जयभाऊ आहे, म्हणलं वाईट काय आहे मग. आणि आता ते आपल्याच पार्टीत सामील झाले. धन्यवाद झाले बरं का भाऊ. खूप संकट या आता अकराशे चाळीस विद्यार्थी महाराष्ट्रात आपण नंबर दोन वर आहे. हे करत असताना आपल्याला खूप सारे संकट येतात, परंतु जयाभाऊ एकच नाव सुनील काटकरच्या माग आहे. अर्धी नव्वद नव्याण्णव टक्के संकट तिकडे पळून जातात. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, भाऊंच्या बरोबर असण्याचा मला हा प्रचंड फायदा आहे. मी आज महाराष्ट्रात नंबर दोन वर अकॅडमी क्षेत्रात असण्याचं कारण जयभाऊ आहेत, म्हणून जयभाऊंचा मला प्रचंड आदर सन्मान आहे. तुम्हाला सांगतो, सुनील काटकर मोठा झाला त्याच्यामध्ये संपूर्ण मी क्रेडिट जयभाऊंनाच देतो. आणि आता बोलायचं खूप सारं आहे, नगरसेवकाला मी उभं राहणार नाही एवढं बोलतोय, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या तालुक्याचं वैभव आणि ज्यांनी अनेक मुलांना जीवन घडवलं, या अकॅडमीतनं अनेक कुटुंबांनी आपलं जीवन घडवलं, अशी स्वराज अकॅडमी आणि याचे सर्वे सर्व सन्माननीय सुनील काटकर सर, त्यांना काटकर म्हणायचं, मेजर म्हणायचं, काय अनेक विषय आहेत. तर आता सर म्हणून आपण त्यांना संबोधत असतो. सन्माननीय काटकर सरांच्या अकॅडमीच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय सोनियाताई असतील, आपल्या नगराध्यक्ष नीलमताई, उपनगराध्यक्षा सन्माननीय सुरेखाताई, राणीताई, त्यासोबत अतुल सेठ, अरुणाबा, सिद्धार्थ, बाळासाहेब, सन्माननीय गांधी सेठ, सतीशजी, मागं महेश आप्पा आहे, अतुल दादा आहे, आपण पुढे असलेले सगळे सयाजी पासून सगळे, आता सगळ्यांची नावं घेत नाही पण सगळेच आपण या शहरातले प्रमुख साळुंके वस्तीचे सगळे कार्यकर्ते. आज स्वराज अकॅडमीच्या वतीनं आमचं सगळ्यांचं स्वागत झालं. खास करून सर, तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देईन की आपण अनेक मुलं घडवली, त्यांचं जीवन घडवलं, अनेक कुटुंबांना जीवदान दिलं, अनेक कुटुंबांना घडवण्याचं काम आपल्या हातून या ठिकाणी होतंय आणि हे खूप पुण्यकर्म आहे. या अकॅडमीत आलेली बहुतांश मुलांना या ठिकाणी नोकऱ्या मिळतात आणि खास करून आपण बघतो दहिवडी शहरामध्ये रस्त्यानं आता अशा झुंडीच्या झुंडी आमच्या मुलांच्या मुलींच्या चाललेल्या असतात आणि तेव्हा स्वराज अकॅडमीची आठवण आल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं खूप चांगलं असं काम आपल्या हातून या ठिकाणी होतंय आणि आपल्यासारखा स्वतःला वाहून घेणारा एक माझा सहकारी या ठिकाणी हे अकॅडमी चालवतो याचा मलाही अभिमान आहे. बघता बघता पाच वर्षामध्ये प्रचंड मोठा विस्तार आज या अकॅडमीचा झाला. महाराष्ट्रातली एक नावाजलेली अकॅडमी म्हणून आपण या ठिकाणी या अकॅडमीकडे सगळेच अख्खा महाराष्ट्र पाहत असतो. त्यामुळं खूप चांगलं काम आपल्या हातून घडत असताना अजून मोठा विस्तार या ठिकाणी आपल्या या अकॅडमीचा व्हावा. ही अकॅडमी फक्त आपली नाही तर ही आमच्या मानची मानचा अभिमान आहे आणि त्या अकॅडमीचा अजून विस्तार व्हावा अशा पद्धतीच्या भावना या निमित्ताने व्यक्त करतो.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज कार्यक्रमाचं निमित्त जे आहे ते वास्तविक आमच्या साळुंके वस्तीचा रस्ता एक ऐतिहासिक विषय होता. मी राजकारणात आल्यापासून या रस्त्याची मागणी होती, पण सगळे राजकारणी विचार करायचे की शंभर मताला किती पैसे टाकावेत, किती रस्ता करावा, असे सगळेजण विचार करायचे. पण शेवटी किती मतं हा विषय नाही आहे. इथं आपले सहकारी राहतात, आपल्या लोक आपली लोक राहतात, तेव्हा या लोकांच्या अडचणी समजून घेऊन ते सोडवणं ही जबाबदारी म्हणून काटकर सर हा रस्ता या ठिकाणी आपण केला. खास करून आपण आला तेव्हा पण आपण पहिलीच मागणी केली की भाऊ रस्ता इथं झाला पाहिजे. किशोरपासून ही सगळी मंडळी सातत्यानं रस्ता झाला पाहिजे हा एकमेव प्रश्नावर होती. पण आपण पाहतो हा रस्ता होत असताना अनंत अडचणी होत्या. रस्ता मागत होती सगळी, पण तो आमच्यातून झाला नाही पाहिजे अशी सगळ्यांची भावना होती. शेवटी काय भूमिका घ्यायला लागल्या, थोडं कडकही बोलायला लागलं, कडकही वागायला लागलं, पण शेवटी हा रस्ता या ठिकाणी करून घेण्याची भूमिका आपण घेतली. आणि मला आनंद आहे, अजून मी सगळ्या रस्त्याने गेलो नाही पुढे, आलो तेवढाही रस्ता खूप सुंदर आहे. आणखीन काही लोकांनी सांगितले की थोडासा रस्ता पुढे राहिला आहे, म्हणून काही लोक मला झालं का सगळं भोसल्याचा ठीक आहे, आता बऱ्यापैकी नव्वद टक्के झालाय, आता दहा टक्के राहिलाय, तो भविष्यात तोही होईल. पण रस्त्यावरून जाताना किशोर आपल्याला आठवण राहिली पाहिजे एवढीच काळजी घ्या, बाकी अधिकचं काही बोलणार नाही. त्याच रस्त्यावर येऊन दुसऱ्याचं बटन दाबू नका म्हणजे झालं. बाकी अधिकच्या काय भावना या ठिकाणी मी व्यक्त करणार नाही. पण शेवटी एक लक्षात घ्या, मी असो आणि कुणी असो, आमच्या सगळ्यांच्या भावना सातत्यानं आपल्या मातीबद्दल, आपल्या लोकांच्याबद्दल चांगल्या असतात. राजकारणाच्या पलीकडे जाऊन मत दिलं नाही दिलं हा पुढचा विषय आहे, परंतु राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपल्या लोकांच्या जीवनात जेवढं काय आपल्याला देता येईल, आनंद देता येईल तेवढा द्यायचा प्रयत्न आपण करतो आणि त्यातून हे कामं होत असतात. दहिवडीमध्ये अजून खूप कामं आहेत की जी कामं आपल्याला पुढे घेऊन जायची आहेत. आज नगराध्यक्षताई म्हणून नीलमताई काम करतात, आमच्या सुरेखाताई काम करतात, सगळे नगरसेवक काम करतात, ते खूप चांगलं काम या ठिकाणी करतात. पण थोडंसं आता मध्यंतरीच्या कालखंडामध्ये दहिवडी शहराच्या विकास कामाला थोडं स्लो झालं. आपल्याला माहिती आहे का स्लो झालं, मी सांगणार नाही. पण आता भविष्यामध्ये जो तीन चार पाच वर्षाचा बॅकलॉग आहे, तीन चार वर्षाचा, तो बॅकलॉग आपल्याला एका वर्षात भरून काढायचा आहे. त्यामुळे आपल्याला ट्वेंटी ट्वेंटीचे मॅच खेळायचे आता. जेवढी लोकांच्या भावना आहेत, लोकांना आपल्याकडून काम अपेक्षित आहे, ते कामं आता यावर्षी आपण बऱ्यापैकी मार्गी लावू आणि भविष्यात ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या भविष्यात आपण चांगल्या प्रकारे पुढे नेऊ, एवढंच या ठिकाणी सांगेन. इथं बसलेले पुढं विद्यार्थी आहेत, ज्या अकॅडमीचे विद्यार्थी आहेत, स्वतःचं भविष्य घडवण्यासाठी खूप मेहनत घेत आहेत. आणि मला सातत्यानं आनंद असतो की मुलं सारखी ऍक्टिव्हिटीजमध्ये असतात, जे सकाळी कधी कधी माझ्याही घराकडे येतात, कधी तिकडून रनिंग करत असतात. त्यामुळं काटकर सर, तुमच्या तुमच्यासारखा एखादा सर मला मिळाला असता मी लहान असताना तर इकडं आलोच नसतो, मी राजकारणात आलो नसतो. मी माझी पहिल्यापासूनची इच्छा होती, मला इन्स्पेक्टर व्हायचं होतं आणि तो बी एन्काउंटरवाला व्हायचं होतं. पहिल्यापासून पहिल्यापासून माझी इच्छा होती की मला इन्स्पेक्टर व्हायचं होतं. एकदा झाला असतो मी, बाकी पुढचं झालं असतं सगळं. <laughs> पण तेव्हा माझी भावना मनापासूनची तेव्हा होती, कारण तेव्हा एन्काउंटर फार फेमस मुंबईमध्ये विषय होता आणि त्या कालखंडामध्ये माझी भावना होती की मला इन्स्पेक्टर व्हायचंय. तेव्हा तेव्हा काय जमलं नाही मला, पण ठीक आहे चला, कदाचित मला राजकारणातच यायचं होतं. मान खटावचं नाही, मला एन्काउंटर करायचं नाही कोणाचा, ते स्वतःच स्वतःचा एन्काउंटर करून घेतात, माझा काही विषय नाही. पण माझी भावना की आपल्या मानखटावच्या मातीला पाणी द्यायची जबाबदारी माझी होती. अजून खूप करायचे, ते सगळ्याच जबाबदाऱ्या आहेत, त्या जबाबदाऱ्या आपल्याला पुढे घेऊन जायच्या आहेत आणि त्यासाठी परमेश्वरानं आपल्याला ही जबाबदारी दिली, जनतेनं दिली, म्हणून मनोभावे लोकांची सेवा करायचं काम करतो. सेवा कधी स्वस्तात पडते, महागात पडते, पण सातत्याने चालू असते. ते शेवटी हे सगळं करत असताना शेवटी एक आहे की युद्धात सगळ्या नीती वापरायला लागतात.
शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.